काय करतोय बाळा?
मी आता गणपती बाप्पा बनवते.
अभ्यास झाला?
हो.
मागच्या वर्षी गणपती बाप्पा बनवलं होतंस ना, काय काय कसं बनवतात दाखव बरोबर मला. काय काय करतोय?
मी आता इकडे गणपती बाप्पा बनवते. आणि इकडे माझी शाडूची माती आहे.
दीदीने दिली होती. आणि ती काय केली, याची प्रोसेस काय होती सांग बरं.
हा, दीदीने दिली. तर एक दिवस म्हणजे एका दिवसात आपल्याला आधी पाणी ठेवायचं ह्याच्या आतमध्ये, मग एकाच दिवसात आपल्याला ते 2 वेळा चेंज करायचं. असं आपल्याला 2 दिवस करायचं, म्हणजे 4 वेळा आपल्याला.
म्हणजे ही आता एवढी माती, सॉरी, आता ही एवढी माती आहे तर त्याच्या थोडंसं वरती पाणी घ्यायचं ना.
हा, त्याच्यावरती पाणी घ्यायचं आणि 2 दिवसात 4 वेळा पाणी चेंज करायचं. आणि तिसऱ्या दिवशी हे जे पूर्ण पाणी आपण काढायचं आणि त्याला सुकत ठेवायचं. मग सुकत ठेवलं की आपली माती रेडी. तर आणि आधी आपण काय करायचं, तुमच्या असं कुट्टा बिट्टा असेल नाहीतर म्हणजे जुन तुमची बुक असेल तर ते तुम्ही जे असं हे असतं बुकचा कवर असतो मेन, तर तुम्ही काढू शकता. कारण जर तुम्ही असं डायरेक्ट बनवलं डिशवर तर ते परत निघणार नाही. म्हणून तर आधी आपण फाउंडेशन रेडी करणार. तर त्याच्यावरती तुमच्यावर डिपेंड करते, तुम्ही सिटिंग गणपती बनवणार आहे, स्टँडिंग गणपती बनवणार आहे की असं मांडी फिरून एक गणपती बनवणार आहे. तर मी बनवणार आहे सिटिंग गणपती, म्हणजे लालबागचा राजा. तर त्यामुळे मी एक असं वरती बेस बनवले, नाहीतर तुम्ही डायरेक्ट पण बनवू शकता.
हा खाली असा हा एक छोटा बेस बनवलाय.
हो,
आणि त्याच्यावरती हा
त्याच्यावरती आता हा मी एक
हात काढ, इकडचा हात काढ.
म्हणजे बसायसाठी गणपती बाप्पाला, त्यासाठी मी इकडे कसं हे बनवले, कुट्ट्यासारखं बनवले एक. तर ह्याला मी आधी कंप्लीट करणार, मग त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पा बनवायला सुरू करणार.
मागच्या वर्षी बनवलं होतं ना दीदी सोबत.
हो, मागच्या वर्षी दीदीसोबत बनवलेला, यावर्षी एकटा.
माती कोणी दिली? दीदीने दिली ना.
दीदीनी.
मग
मग काय नाही.
बनव. पण जर असं जर व्हिडिओ बनवत गेलं तर खूप मोठा होईल ना सोन्या?
नाही,
नाही नाही, असं जर आपण गणपतीचा जर पूर्ण व्हिडिओ बनवला तर खूप मोठा होईल.
5 मिनिटं होणार.
तर त्याच्यापेक्षा तू असंच दाखव.
क्लिप क्लिप बनवत जा. म्हणजे एक स्टेप झाली की दुसरी स्टेपचा फक्त एक क्लिप दाखव थोडीशी.
आता व्हिडिओ चालू आहे.
कशाला चालू करते? कट करशील नंतर,
<laughs> कट कशाला करायला पाहिजे?
एडिट कर ना.
जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल.
आता सगळ्यांनाच दाखवणार काय एवढं की आपण कसं करणार आहे क्लिप.
असं पाणी लावून लावून करून घ्यायचं ना.
हा, पाणी लावून लावून करून घ्यायचं. का तर सुकायला नाही द्यायचं. सुकलं ना आणि जर तुमचं काही पडलं असेल, म्हणजे एक माती पडली असेल, मातीचे तुकडे, नाहीतर काही केस पडले असेल तर आधीच काढून घ्या. एकदा जर तुम्ही गणपती बनवलं सुकला की नंतर तुम्ही काढू नाही शकत, नाही तर ते पूर्ण तुटणार.
आता एक्झाम आहे आणि तू हे करत बसले मग.
हा मग काय नाही.
आता थोडं थोडं नंतर तुम्हाला मंथन सांगेल ना. काय बनवलं आता?
तर आतापर्यंत मी इकडे अशी 2 गादी बनवले.
हा दाखव. असं असं कर ना, असं प्लेट अशी कर. हां, आता आकार देतोय मंथन आधी, है ना?
हा, आधी टचअप करायचं, मग नंतर सगळी फिनिशिंग करायची. तर इकडे असे 2 गाद्या बनवल्यात.
कुठे आहेत गादी?
हे इकडे 2 गाद्या आहेत.
हां हां
गणपती बाप्पांचे असे पाय येत आहेत, बसतायत ना म्हणून त्यामुळे असे पाय येत आहेत.
हां,
इकडे एक गणपती बाप्पांचे गादीवरती ठेवले आहेत हात, आणि 2 असे वरती आहे ज्याच्यामध्ये आपण शस्त्र पकडताना दाखवणार आहे.
हात आहेत. हां, हा थोडासा ना असा झालाय, तो असा कर थोडासा. हां, असा थोडासा वरती घ्यावा लागेल आणि बनवतो हळूहळू.
हा
हां,
हा, आणि हे गणपती बाप्पांचं जे त्यांचं हे आहे, म्हणजे असं त्यांचं ते मस्तक असं ते आहे, त्याच्यासाठी मी असे इकडे 5 टूथपिक्स लावले.
मस्तक. हां,
तर त्याच्यावरती मी लावले कारण की पडला तर कसा अपमान होईल, त्यामुळे मी असे लावले.
पडू नये. हां बरोबर. थोडा अजून प्रेस कर म्हणजे तिथे गॅप नाही दिसणार.
हां हां, तर असं आपला गणपती बनणार.
हलतायत थोडेसे पाठीमागे, अजून थोडीशी माती लावून.
पाठीमागे जात आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला
सिंहासन बसवलं तर पाठीमागे.
सिंहासनच बसवणार नंतर.
हां हां.
ते मी कार्डबोर्डचं बनवणार आहे सिंहासन.
हम्म हम्म हम्म
तर असे आपले गणपती बाप्पा, अजून सोंड बाकी आहे, कान बाकी आहेत, खूप सारी गोष्टी बाकी आहेत. तर हे फक्त टचअप आहे, नंतर आपण फिनिशिंग करणार, त्याला स्मूथ करणार, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आपण बनवणार.
हम्म
आता हे सगळं टचअप आहे आपलं.
हम्म.
आणि तू कलर वगैरे करणार आहेस?
हो, कलर करणार. सर्वात पहिलं तर व्हाईट करणार आणि नंतर आपले कलरिंग करणार.
बनव बनव. आणि जसं बनवशील तसं सांग हं.
हो.
म्हणजे मला सांग, म्हणजे मी कसं कामात असल्यानंतर हा इकडे येऊन बसतो ना. <laughs> आज फर्स्ट डेच आहे, आत्ताच बनवायला घेतलेली, फक्त माती त्याने भिजवून ठेवलेली आणि आता बनवायला घेतलेली.
हो, आज फर्स्ट.
मी खाली जाऊन आली तोपर्यंत बघते तर हा यांनी एवढा बनवून ठेवला होता बाप्पा. आणि एक्झाम आहे, पण एक्झामचं त्याचं काय नाही, आधी गणपती बाप्पांचं बनवायचं आहे त्याला, है ना?
हो.
बनव. माती दाखव मला केवढी उरली अजून. अजून आहे तरी भरपूर आहे ना? आहे भरपूर आहे अजून.
हो, नाही लागलं.
ठीक आहे, बनव. हात मस्त बनवलाय मंथने बघ, असं ऑलरेडी नाही, आत्ता बनवतोय तो. जेव्हा बनवत होता ना बाकीचं त्यावेळेला मी मला सांगितलंच नाही ना रे तू.
हा, आता सुरू करते म्हणजे.
आणि हात मला आवडला, हात मस्त बनवला. बोट व्यवस्थित काढ हा.
हा.
गाजा वाजा नाद भिडे गगनाला, सन गौरी गणपतीचा आला झाला हो. गाजा वाजा नाद भिडे गगनाला.
गौरी गणपतीचा आला.
हात लागला दाखव. अरे वा वा वा, मोदक आधी व्यवस्थित ते हे कर, जॉईन कर त्यांना.
हा मोदकवाला. हा, त्यासाठी मी इकडे काठी घेतो, आतमध्ये टाकतो.
छोटी घे, छोटी घे काठी.
हा, छोटीच घेतो. ह्याला असं आतमध्ये असं टाकतो.
मस्त, वा वा वा, व्हेरी गुड सोनू. फक्त रागवतो माझ्यावर खूप, है ना? मम्मीवर रागवतो. मम्मीवर नाही रागवला तर त्याचा दिवस जाणार नाही, है ना?
हा, असं नाही, असं मस्त.
मग मम्मी त्याला असं काय बोलली तर रागवतो मंथन. तुम्ही तुमच्या मम्मीवर असं रागवतात का? मला कमेंटमध्ये सांगा हा.
हे बंद कर.
<laughs> मोदक लय भारी आलाय पण.
हात दाखव डाव्या साईडचा, उजव्या साईडचा.
मग बघ हात कसले भारी काढलेत बघ कलाकार माझा.
अजून फिनिशिंग बाकी आहे डोळ्यांची वगैरे.
अजून डोळे उघडायचे आहेत है ना.
खूबसूरत चीज होती है मोमेंटम। बाधाओं में मोमेंटम जरूर टूटता है वरुण, रोकना
हे काय बनवतो आता?
तर मी ते डोळ्यांच्यासाठी हे बनवते, आयब्रो.
मोमेंटम बहुत इंपॉर्टेंट होता है और मोमेंटम इंडिया के साथ है।
आयब्रो. अच्छा, आयब्रो फील करणार आहे आता. बनव बनव.
इस टेस्ट से पहले जो ड्रॉ किए हैं, मोमेंटम लेके आए हैं इस मैच में, पर इस वक्त अगर इस मैच के बारे बात किया जाए तो गिल को विकेट के बाद मोमेंटम थोड़ा अरेस्ट हो गया और काफी जब स्पाज्म स्टार्ट होता है कोई भी गेम।
छान आहे माझ्या पोगडा. गणपती बाप्पांक कलर देता. गे बाय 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 बाय.
ते मोठं पाहिजे त्याचं.
ब्रश मोठा पाहिजे होता आणि तो वाकडा करून टाकला. थोडंसं पाणी मिक्स करायचं सोन्या.
डायरेक्ट नाही मारायचं, पातळ करायचं, मोठा म्हणजे मग इवन लागतो कलर.
हां,
नाही, ते हळूहळू मारते.
हळूहळू नाही, थोडंसं पाणी घ्यायचं.
पाणी लावतो नाही काय, पाणी पण लावतो आणि मग हे बघ, एक दिसते घट्ट नाही पातळच आहे, दिसते फार पाणीमध्ये दिसते.
जरा दाखव बाप्पांना. गावाला हेच बसवूया काय? हं, बसूया काय ह्यांनाच?
कशाला आपण वापरून घेऊन घेतो.
छोना माझी छान आहे, माझी छोना, माझी छोना.
थांब आता.
एवढा एवढा कशाला हसतोय? कशाला हसतोय?
काय सीन झाला माहितीये, मी इकडे बाहेर बसून गणपती बनवतोय, आतमध्ये शिंकलं कोण कोणतरी.
हां हां
मी बोललो मम्मी शिंकली. मम्मीला विचारलं मम्मी तू शिंकली काय? तर मम्मी बोलली नाही पप्पा आले. मला माहीतच नाही पप्पा ऑफिसमधून कधी आले.
हां.
मला येऊन आता 1 तास झाला.
मग पप्पा कधीच आले? पप्पा आलेत 6:30 वाजता. नाही 6:30ला नाही, 6:15, 6, 6:15 वाजता आले. आणि तू किती वाजता आला? 6:30 वाजता.
मी 6:30 वाजता.
हां. आणि मग आता बेडरूम दरवाजा बंद आहे, त्याच्यामुळे तुला माहीत नाही पडलं की पप्पा आज ऑफिसला गेले आणि लवकर आले ते, है ना?
मला माहीतच नाही पप्पा बेडरूम मध्ये होते. हा, मी कन्फ्युज झालो, मम्मी शिंकते की पप्पा शिंकते.
हां, मला विचारते मम्मी तू शिंकली काय? म्हटलं नाही. तर अरे पप्पा आलेत? म्हटलं हां पप्पा आलेत. असा हा मुलगा शान आहे. आता परीक्षा आहे, पेपर चालू आहेत, पण त्याला त्याचं काहीही पडलेलं नाही आहे.
उद्या सायन्सचा पेपर आहे.
हा मग उद्या सायन्सचा पेपर आहे आणि हा बसला इकडे गणपती बाप्पांना कलर करायला. आणि हा पोरगा आता सांगतोय मला की ह्या बाप्पांना आपण गावाला घेऊन जाऊया. कसं नेणार यांना?
मम्मा मला माहित नाही, तू मला प्रॉमिस केलेलं, मग आता प्रॉमिस तू तोडू नाही शकत.
हां खरंच काय?
खरंच. तर मम्मी तू मला आठवते प्रॉमिस केलेलं? आठवते?
हां
मग आता प्रॉमिस is promise, नाही तोडायचं.
हे बघा कलर बघा, ह्याच्यातच जास्त कलर गेलेला आहे तो. हे काय हे सगळं असं करतात कलर. हे इकडे ट्यूब कलर सगळं घेऊन बसलाय.
अरे ते होतं असं होतं.
ह्याच्यामध्ये डेकोरेशनचं सामान आहे. आता हे काय डेकोरेशन काय करणार आहे ह्याच्यातलं?
हे डेकोरेशन नाही, हे ह्याच्या आतमधलं करणार आहे, मनीस लावणार आहे.
हां ते समजलं मला, मनी वगैरे येते. आणि त्याच्यानंतर हा इथे आता हा बाप्पांना कलर करतोय. आजचा कितवा दिवस असेल माहीत नाही, पण तुमच्यासोबत मी हा पूर्ण व्हिडिओ शेअर करते.
आज टोटल 15 दिवस तरी झाले असतील, 15 पेक्षा जास्त.
15 दिवस नसतील बाळा, नाही नाही एवढे नाही, 8 दिवस झाले असतील.
मग
म्हणजे थोडं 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 करतोय ना तू, त्याच्यामुळे.
हा असं वाटतच नाही एवढं लवकर गणपती बाप्पा बनतायत.
बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आणि सेम टू सेम मी तोच कलर दिलाय.
मागच्या वर्षी आपल्या गणपतीचा होता तो ना.
हा
चला करा तुम्ही कलर करा आणि पप्पा भेटल्यानंतर बघूया काय सांगतोय. आणि फायनली आमच्या मंथनने देवांचे डोळे उघडले.
मम्मी कर मम्मीच्या
हे बघ, म्हणजे डोळे उघडणे म्हणजे हे ना डोळे असे डोळ्यांचं कोरीव काम केलेलं आहे बघा मस्त असं आहे ना बाळा.
हो,
हुशार आहे माझं सोना. ओहो बाप्पा बघ कसे बघतो. मोदक घेतले नाही का लसूण घेतले नाही रे हातात ती?
तो मोदक आहे त्याला करतोय.
बघू बघू दाखव कसं आहे मोदक.
थांबा,
मोदक काय लसूण वाटतं असं?
आता तुम्हाला समजेल मोदक आहे की लसूण.
मोदक काळा नसतो सोनू.
लाईट मारायची, लाईट कलर, थोडं डार्क शॅडो द्या.
हे बघा,
छान झालं, छान छान. गणपती बाप्पा तर एकच नंबर. आणि डेकोरेशन बघा कसा केलं पोरग्यान माझ्या. ह्याकडे मनी बिनी लावल्यान, कानात बघा बाली घातलेनी, एक नंबर. डोळे मात्र मस्त झाले तर सोनू. आणि आम्ही काय बघता गाव गथा गजाली वामनो.
फायनली तो दिवस आला आणि मंथनने बनवलेले, स्वतःच्या हाताने बनवलेली गणपती बाप्पांची मूर्ती. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, तर त्याच्यामुळे आज आम्ही पूजा केली त्यांची, मस्त अशी पूजा केली. त्यानंतर मंथनने आज संकष्टी अंगारकी संकष्टीचा उपवास पण केला होता. 21 मोदकांचा नैवेद्य पण गणपती बाप्पांना दाखवला. तर मंथनने स्वतःच्या हाताने बनवलेली गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ना, तर ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर खूप मेहनत घेतलेली आहे त्याने. आणि आता आपण आरती करून, आता उपवास हे वाडी दाखवून झाली, आता आपण आरती करून घेणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि गणपती बाप्पांची मूर्ती कशी बनवली हे पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, आता आरती करून घेऊया तोपर्यंत. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती हे गजानना
गजानना.
आरती तुझी
हे गजानना.
करू आरती तुझी दया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.